बंदोबस्त करण्यासाठी मी सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना, माता भगिनींना आवाहन करतोय, विनंती करतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक खंत आहे की आपण नेमकं कसं जगतो आहोत. मुलं बाळं शाळेमध्ये जात आहेत, त्या शाळेमध्ये सुद्धा मुली जर का सुरक्षित नसतील तर मग मुलगी शिकली प्रगती झाली या वाक्याला अर्थ तरी काय राहणार? आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने व्यक्त होण्याची गरज आहे. केवळ राजकारण म्हणून नव्हे तर माझ्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे ही भावना आणि ही भूमिका सर्वच राजकीय पक्षांची असलीच पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं राजकारण येतं. जर का एकूण आपण पाहिलं तर कालचीच केवळ एक घटना नाहीये, तर गेल्या काही दिवसातल्या वृत्तपत्रातल्या बातम्याच मी कापून आणलेल्या आहेत. ही 21 ऑगस्टची आहे. गेल्या 5 वर्षात 20,000 बालिकांवरती अत्याचार ही बातमी आलेली आहे. त्याच्यानंतर काल सकाळमध्ये आहे, असंवेदनशीलतेचा सर्वत्र निषेध, म्हणजे सगळ्यांनी निषेध केलेला आहे, सगळ्यांच्या मनामध्ये खतखत आहे. त्याच्यानंतर ही एक घटना आहे, चांदिवलीमध्ये एका चिमुरडीवरती अत्याचार झाला होता. मंत्री लोढा यांनी कुटुंबियांची भेट घेतली, कुटुंबाची भेट घेतली. त्याच्यानंतर परत सकाळमधलीच बातमी आहे, मुंबईत बाल लैंगिक अत्याचारात वाढ. आता सुद्धा येताना मी ऑनलाईन पाहिलं की ठाण्यामध्ये एक अशीच घटना घडलेली आहे. हे नुसतं पाहत पाहत कुठपर्यंत जायचं आपण? गेल्या आठवड्यामध्ये बंगालमध्ये जी एक असंच कृत्य घडलं त्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये एक आगडोंब उसळला. त्याच्याही पूर्वी आपल्याला आठवत असेल की निर्भया जी घटना घडली होती, दुर्घटना घडली, म्हणजे दुष्कृत्य झालं होतं, त्याहीबद्दल संपूर्ण देश खडबडून जागा होऊन त्याच्या विरोधात उभा राहिला होता. तशीच ही एक घटना आहे. अनेक घटना जेव्हा एकत्र होतात आणि सहनशीलतेचा जेव्हा अंत होतो तेव्हा जनभावनेचा उद्रेक होतो. मला वाटतं तो क्षण जवळ येत चाललेला आहे. या बंदमध्ये कोणताही राजकीय अभिनिवेश नाही आहे. ज्याप्रमाणे आपण करोना व्हायरसशी लढलो तसाच हा एक विकृतीचा व्हायरस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक वातावरण निर्माण झालं पाहिजे की कोणीही असं दुष्कृत्य करायला धजावला नाही पाहिजे. जर कोणी करेल तर त्याला ताबडतोब शिक्षा होते आणि अत्यंत कठोर शिक्षा होते. ही भीती ह्या विकृतांच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी म्हणून हा बंद करतोय. कोणतेही राजकारण याच्यामध्ये नाहीये. सुरक्षित बहीण ही एक प्राथमिकता असली पाहिजे. जर बहीण सुरक्षित असेल तर मग लाडकी बहीण वगैरे योजना आणता येतात. आणि म्हणून मला असं वाटतं 24 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी विनंती करतोय की आपण सगळेजण जातपात, धर्म, पक्ष वगैरे भेद बाजूला ठेवून, कारण मुलगी ही मुलगी असते. अनेक मुली आपण शाळेमध्ये जाताना येताना पाहतो, आपल्या राज्यामध्ये मुलींना शिक्षणाची मोफत सोय सुद्धा केलेली आहे, तशा सुविधा दिलेल्या आहेत. ही एक चांगला हा एक जरी प्रकार असला तरी जर मुलगी शाळेमध्ये सुरक्षित नसेल तर मग त्या शिक्षणाचा उपयोग काय? आणि काही वर्षांपूर्वी ती एक कविता आज सुद्धा ती फिरते, उठो द्रौपदी शस्त्र उठालो, तिची मोठी कविता आहे ती. मी अख्खी कविता काही ती वाचत नाही, पण उठो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे, म्हणजे आता कोणी तुझं रक्षणासाठी येणार नाही असं त्या कवी ते पुष्यमित्र उपाध्याय म्हणून आहेत, त्यांनी ते सुचवलेल्या पूर्ण कविता ही आजच्या परिस्थितीवरती एक चपकल बसणारी आहे. पण हे उठो द्रौपदी शस्त्र उठालोय आपण कोणाला सांगतोय? जी मुलगी बिचारी कडेवरची पोर आहे, तिलाच अजून उचलून आपल्याला घ्यावं लागतंय, ती मुलगी तिला शस्त्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाहीये. तिला कविता ती वाचणार कधी, ती शिकणार कधी, ती शिकण्यासाठी म्हणून आपण तिला शाळेत पाठवतोय. म्हणजे कडेवरचे मुलं ज्यांच्यावरती अत्याचार होत आहेत, एकतर घाबरून गप्प बसतात किंवा त्यांच्यावरती झालेला अत्याचार जेव्हा कळतो त्यावेळेला जर प्रशासन, पोलीस हे ढिम्मपणे वागणार असतील तर मग जनतेने करायचं तरी काय? हे परवापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा 24 ऑगस्टचा बंद आपण करतो. हा बंद परत एकदा सांगतो, कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे, तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे, तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसवू शकतो आणि त्यासाठीच या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी हा परवाचा बंद आहे.
बदलापुरात जो जनतेचा उद्रेक बसला त्याला राजकारण आहे कारण आणि विरोधकांनी सर्व कार्यकर्ते ह्या बंदमध्ये उतरवले होते असं त्यांनी मुख्यमंत्री म्हणतायत की लाडक्या बहिणीचे
हा, असं कोण म्हणते? मला वाटतं त्यांच्या मुळामध्ये त्यांनी सांगितलं त्याच्यामध्येच त्याचं उत्तर आहे. ही काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजनेसाठी ही काही राबवलेली योजना नव्हती. मुळात त्यांचंच घर आहे ते, ठाणे जिल्हा आणि त्याच्याच बाजूला हे बदलापूर आलं, त्याच जिल्ह्यामध्ये येते. तर त्यांना हे जे काय घडले ही घटना ही मान्य आहे का? हे दुष्कृत्य ते अमान्य करतायत का? किंवा असं झालं तरी चालेल, पण लाडकी बहीण, काल मुख्यमंत्री कुठे होते? म्हणजे एका ठिकाणी ह्या घटनेचा निषेध सर्वत्र होत असताना राज्यभर निषेध झाला, त्यावेळेला मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तिकडे हात पसरून बसले होते, सगळ्या राख्या बांधत. अहो, तुम्ही तुमच्या हाताला बांधलेल्या राखीच्या बंधनाला तरी जागा, किती निर्लज्ज व्हायचं.
किती निर्लज्ज व्हायचं. ही परत एकदा सांगतो, मुख्यमंत्र्यांना तसं वाटणं स्वाभाविक आहे, कारण मुळामध्ये ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या अकलेचं दिवाळखोरपणाबद्दल मी काय बोलणार नाहीये, परंतु ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, आता तर मी स्पष्टच बोलतो, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून, म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले, तशी ही योजना नव्हती. हे दुष्कृत्य आहे, ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत, विकृत मानसिकतेचे आहेत. ज्यांना ज्यांना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजण या नराधमांचे पाठीराखे आहेत.
उद्धवजी, आरोप यामुळे होऊ लागले कारण आंदोलकांच्या गर्दीमध्ये काही लाडकी बहीण योजनेचे फ्लेक्सेस आढळले. त्यानंतर
असेल ना, पण म्हणून निषेध व्यक्त करू नये का? आता सुद्धा मला बदलापूरचे शिवसैनिक भेटायला येणारच आहेत. एखाद्या घटनेचा निषेध करणं हे राजकारण कधीपासून यांना वाटायला लागलं? हे राजकारणात काय म्हणजे निषेध पण करायचं नाही. पोलिसांनी एकतर ज्या काय बातम्या अंगाला म्हणजे वाचायला सुद्धा अंगावरती काटा येतो, एवढ्या घृणास्पद पद्धतीने हे असंवेदनशील सरकार वागतंय. काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या आधी आमच्या विनोद घोसाळकरांच्या पुत्राची हत्या झाली, अभिषेक, त्याही वेळेला यांनी जबाबदारी झटकली आणि तेव्हा तर उपमुख्यमंत्री आहेत जे देवेंद्र फडणवीस, ते एवढ्या उद्धटपणाने बोलले होते की गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही राजीनामा द्या. म्हणजे तुम्हाला जनतेच्या जीवाची किंमत नाही. एखादी हत्या झाली तर तुम्ही त्याची बरोबर गाडीखाली आलेल्या कुत्र्याची करता, या चिमुरड्या मुलींची बरोबरी तुम्ही कोणाशी करताय? यांना काही मुलं बाळं नाहीयेत? हे काय सुरक्षित नाहीयेत का? असुरक्षित आहेत तर सुरक्षित आहेत काय? नेमकं काय बोलायचं त्यांना?
आज
मागच्या वर्षभरात काही विशेष गुन्हेगारांचा अनावश्यक गरज नसलेला क्लोजर रिपोर्ट तयार करून सबमिट करण्यात आला.
नाही, ते सोडा, मला या भूमिकेवर
हायकोर्टाने देखील फटकारलेलं आहे राज्य सरकारला, कारण 13 तारखेला होऊन देखील आजपर्यंत मुलीच्या वडिलांचा, दुसऱ्या मुलीच्या वडिलांचा जबाब नोंदवला गेला नाही, दुसऱ्या मुलीचा जबाब नोंदवला नाही, अशा प्रकारचं एक हे केलेलं आहे.
मी हायकोर्टाला नाही, मी जे सांगत होतो ते अर्धवट राहिलं. मी जे काय वाचनात आलं, कारण ही बातमी पूर्ण वाचण्याचं धाडस माझ्यात तरी नाहीये. मग ती कलकत्त्यातली असेल, इथली असेल, अगदी गेल्या 4 दिवसापूर्वी राजस्थानमध्ये एका 3 महिन्याच्या मुलीवरती असा अतिप्रसंग घडला अशी बातमी आहे. मग ही विकृती आली कुठून जन्माला? आणि त्याच्यात ह्या ज्या घटनेमध्ये मुलीची आई ती गर्भवती आहे, तिला सुद्धा 10-10 12-12 तास नुसतं कोळंबून ठेवलं. तिला 102 वगैरे ताप आहे, म्हणजे तिची तब्येत बरी नाही, तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. हे काय सरकार कोणाचं आहे? नराधमांचं सरकार आहे का?
आणि मग राजकारण करायचं असेल तर मग आम्ही राजकारण करू, पण आत्ता तरी आम्ही याच्यात राजकारण करत नाही. पहिलं या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगावं ते नराधमांच्या बाजूचे आहेत का विरुद्ध आहेत. आणि ही योजना म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणलेली लाडकी बहीण योजना नाही, हे त्यांना पहिलं कळलं पाहिजे, कळलं पाहिजे. म्हणजे काल सुद्धा खरं ते तिकडे पोहोचायला पाहिजे होते, पण हे रत्नागिरीमध्ये डामडौलामध्ये बसले होते आणि किती अर्धा डझन मंत्री, कितीतरी ST गाड्या तिकडे आणल्या गेल्या होत्या. म्हणजे पैसे देऊन गर्दी करायची, त्याच्यामध्ये रेकून रेकून भाषणं ठोकायची. आणि हे बघा ना, मुख्यमंत्री यांच्यासह अर्धा डझन मंत्री आज रत्नागिरीत कालची आहे आणि त्यांच्याबरोबर गुलाबी जॅकेट पण होतं. मग हा काय फॅशन शो चाललाय काय? फॅशन शो चाललाय, कपडे वेगवेगळे रंगीबेरंगी घालायचे, राख्या बांधून घ्यायच्या, योजना मागून योजना आणायच्या आणि जनतेच्या खऱ्या ज्या काही व्यथा वेदना आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे असंवेदनशील सरकार आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल याच्यात राजकारण आहे तर असं बोलणारे सुद्धा विकृत आहेत, हा शब्द मी पुन्हा पुन्हा सांगतो.
उद्धवजी, या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं
संस्थाचालक हा भाजपचा पदाधिकारी असल्यामुळेच अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यास वेळ झाला, नोंदणी करण्यास वेळ, दखल घेण्यास वेळ झाला. गृह खात्याकडून दबाव आला असेल असं वाटतं का?
याच्यामध्ये पोलीस आयुक्त कोण आहेत? त्या परिसराचे पोलीस आयुक्तांचं काय नाव आहे? डुमरे. मग त्यांचं डुमरे डमरू का वाजलं नाही याच्यामध्ये? पोलीस आयुक्त कुठे आहेत? आयुक्तांनी याच्याबद्दल सांगायला पाहिजे की त्यांच्यावरती दबाव होता की नव्हता. खरं पोलीस असं वागत नाहीत, पण त्यांच्यावरती दबाव जर आणला गेला असेल तर दबाव आणणारे आणि दबावाखाली काम करणारे पोलीस हे त्या नराधमा एवढेच गुन्हेगार आहेत, तर त्यांना सुद्धा शिक्षाही झालीच पाहिजे.
लाठीचार्जच्या दिवशी कोणी म्हणजे ज्या दिवशी आंदोलन होत होतं त्या दिवशी गृहमंत्री, पालकमंत्री, इतर कोणी नेते न जाता गिरीश महाजन वारंवार तिथे जात होते आणि आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते.
गिरीश महाजनांबद्दल काय बोलायचं, जाऊ दे, मी आता आणखीन त्या विषयाला फाटी फोडत नाही.
उद्धवजी, या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं SIT स्थापन केलेली आहे. फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की 2 महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्या प्रकरणातही SIT fast track स्थापन करून फाशीची शिक्षा न्यायालयामार्फत दोषींना देण्यात आली किंवा तशी जाहीर झालेली आहे.
मला असं वाटतं ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक SIT नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी SIT नेमा आणि त्या SITच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.
वाक्य आहे ते भर सभेमध्ये म्हटलेलं आहे.
एक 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 एक
मुख्यमंत्र्यांनी हे भर सभेमध्ये म्हटलेलं आहे.
म्हणजेच काय होतं की क्षमता नसलेला हा माणूस मुख्यमंत्री झालेला आहे, त्यांना जनतेच्या भावनाशी फक्त खेळता येतं.
कुठेतरी फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न.
म्हणजे मला खरंच दुर्दैव वाटतं की अशी व्यक्ती ही राज्यकर्ती आहे, एकतर गद्दार आहे आणि त्याच्यानंतर राज्य करताना जनतेशी सुद्धा त्यांच्या भावनेशीही गद्दारी करतायत, ह्याच्याबद्दल मला खरंच दुःख होते.
उद्धवजी, या सगळ्या प्रकरणात उद्धवजी,
एक मराठीतला
हा, एक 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 एकच
एक महत्वाचा विषय आहे.
आपण ज्या बंद करतात त्यात हिंसा होऊ नये, कोणी काही करू नये याचीही जबाबदारी आहे. आणि प्रणितीताईंनी असं म्हटलं होतं की आग लागली पाहिजे होती याचा क्रिटिसिझम होता, तर कसं याचं बॅलन्स आपण करतो?
हा, हेही एक आंदोलन करण्यापेक्षा आग लावली पाहिजे होती असं प्रणिती शिंदे यांचं विधान आहे, त्याबद्दल
नाही, कोणीही नाही. माझं म्हणणं आहे की आतताई पाऊल उचलण्याचा विचार केव्हा येतो, ज्या वेळेला जी एक यंत्रणा असते तिच्याकडनं प्रतिसाद मिळत नाही. जर त्या मुलीच्या पालकांची दखल वेळेत घेतली गेली असती, त्या गुन्हेगाराला वेळेत अटक झाली असती, तर हा विचार कोणाच्या मनात आला नसता. जेव्हा अशा घटना घडल्यानंतर यंत्रणा ढिम्म राहते, गर्भवती आईला 10-10 12-12 तास खोळंबून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जर का जनतेचा उद्रेक झाला तर त्याच्यात राजकारण आणलं असं म्हणणं आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करणं, हे असं बघितल्यानंतर मग आग लागो तुझ्या कारभाराला असंच म्हणायची वेळ येते.
नाही, पण या सगळ्या प्रकरणात उद्धवजी,
सर, बदलापुर स्कूल का जो संचालन है
एक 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 एक
सर, महायुतीचं म्हणणं आहे की हा जो मॉब होता तो मॉब अचानक आला आणि त्या मॉबला कुठे ना कुठे राजकीय लोकांचा सपोर्ट होता म्हणून तो आला.
बरं क्षणभर असेल, काय चुकलं त्यांचं? म्हणजे निषेध पण करायचा नाही. जर ते उतरले नसते तर गुन्हा दाखल झाला असता का? काल सुद्धा आमच्या सुषमाताई जाऊन बसल्याच ना, त्या बसल्यानंतर तो तिथला दुसरा नालायक वामन म्हात्रे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, नाही तर तो सुटलाच होता. हेच तर माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला याच्यात राजकारण वाटत असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या काळात जे काही गुन्हे घडतायत, आता तुम्ही जर सांगितला, प्रश्न विचारला, मला पण अशी माहिती मिळाली की ही शाळा RSS किंवा भाजपच्या लोकांशी संबंधित अशी माहिती मिळाली. खरी खोटी मी बघायला गेलो नाही, पण एक गोष्ट नक्की की गुन्हा दाखल करून घ्यायला विलंब तर लागला हे सत्य आहे. आणि त्याच्यानंतर जर का पोलीस आपल्या तक्रारीची दखल घेत नाहीत असं म्हटल्यानंतर परत एकदा सांगतो, ही मुलगी एक दुर्दैवाने ते एक प्रतीक झालंय. प्रत्येकाच्या मुली ज्या शाळेत शिकतायत त्या सगळ्यांच्या पालकांचा एकत्रित असा हा उद्रेक होता आणि आहे.
सर, बदलापुर
उद्धवजी,
सर, अशी एक घटना सर, एक सातारामध्ये पण अशी घटना घडली आहे.
हिंदी सर,
पुढे
सातारामध्ये एक अशी घटना घडली आहे की एक महिला जी आहे ती महिला लहान लहान मुलींना वेश्याव्यवसायात जबरदस्ती ढकलायची आणि अनेक जे राजकीय लोक आहेत त्या मुलींना तिकडे घेऊन जायचे आणि अशा प्रकारचं पोलिसांनी कारवाई केलेली घटना आहे ती साताऱ्याची आहे.
बर नाही, काय होतं बघा, मी सगळ्या दोष त्या पोलिसांना देत नाही, पण त्यांच्यावरती दबाव आणणारे लोक हे गुन्हेगार आहेत आणि त्या दबावाला बळी पडणारे पोलीस हे सुद्धा गुन्हेगार आहेत. म्हणून मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये ठाण्या परिसराचे आयुक्त कोण हेच कोणाला माहिती नाहीये. आयुक्त करतायत काय, आयुक्तांची जबाबदारी काय, त्यांनी काहीतरी याच्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं. त्यांना सुद्धा माहिती पाहिजे की आपल्या सगळ्या कारभारामध्ये कार्यक्षेत्रात काय होते आणि काय होत नाही.
सर, बदलापुर वाले मामले में ये कहा गया कि
उद्धवजी, या सगळ्या प्रकरणाचं
का संचालक.
या सगळ्या प्रकरणामध्ये रिपोर्टिंग करणाऱ्या सकाळच्या महिला पत्रकाराबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य वामन म्हात्रेंनी केलं, त्याच्यावरही गुन्हा नोंदवण्यासाठी उशीर केला आणि त्यानंतर अजूनही राजकीय पक्षाशी संलग्न असतानाही कुठली कारवाई झाली नाही.
आंदोलन करावं लागलं. आंदोलन करावं लागलं. मी काल बोललो ना, सुषमाताई अंधारे जाऊन तिकडे बसल्या, सगळे शिवसैनिक तिकडे होते. आता शिवसैनिक म्हणजे ते तिथले नागरिकच आहेत, आता मला भेटायला येणारच आहेत, मी बोलवलंय त्यांना. पण हाच जो विषय आहे ना की तक्रारीची दखल जर वेळच्या वेळेला घेतली गेली असती आणि कारवाई झाली असती तर हा उद्रेक झाला नसता. आणि तसं अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये म्हणून परवाचा जो बंद आहे, एक तर या विकृतांच्या मनामध्ये दहशत बसली पाहिजे पोलिसांवरती आणि जे संवेदनहीन सरकार बसलेले 2-2.5 महिन्याच्या काळासाठी अजूनही, त्यांना सुद्धा एक कळलं पाहिजे की आपण सगळ्या लोकांना असं गृहीत धरून चालता येणार नाही. आणि परत एकदा सांगतो की रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे राखी पौर्णिमा, हे घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठे होते ते काढा. काल सुद्धा एवढी तिकडे सगळा आगडोंब उसळला होता तरी सुद्धा हे मिरवत होते रत्नागिरीमध्ये. हे किती निर्लज्जपणाचा कळस आहे. राख्या बांधून बांधून फोटो काढतायत, पण त्या बंधनाला अर्थ आहे. रक्षाबंधन म्हणजे दादा माझं रक्षण करतो, आणि तोच दादा जर का दादागिरी करत असेल ती दादागिरी चिरडण्याची हिंमत सगळ्या बहिणींमध्ये आहे.
उद्धवजी, या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. या घटनांमध्ये वाढ झाली आहे. घटना झाल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहे, पण लोकप्रतिनिधी म्हणून राज्यकर्ते किंवा विरोधक त्यांनी एकत्र येऊन काही कडक पावलं उचलणं, कायदा करणं, शक्ती विधेयक जे आणलं गेलं त्याचं पुढे काय झालं?
जरूर. अत्यंत एक महत्वाचा मुद्दा मला प्रामाणिकपणाने बोलावं असं वाटतं की आपण काय करतो, जसं मी आता आपण ह्या आठवतो निर्भया, त्याच्यानंतर मध्ये झालं होतं हाथरस, उन्नाव, तिथे सुद्धा पोलिसांनी परस्पर तो मृतदेह जाळून टाकला, कुटुंबियांना कळू दिलं नाही. नंतर या अशा घटना घडतात, थोडा एक काळापुरता उद्रेक होतो, पुन्हा आपण झोपतो, पुन्हा काहीतरी घडतं, पुन्हा आपण जागे होतो. तसं न होता आता आपण आलेली जाग ही जाऊ देता कामा नये. आणि म्हणून मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना सांगतो की थोडे दिन के मेहमान हो, तुम्ही जरा नीटपणाने वागा, कारण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर तुम्हाला त्याच ठाण्यात राहायचंय. तेव्हा या सगळ्या बहिणी तुमच्या अवतीभोवती येणार आहेत जाब विचारायला की तू मुख्यमंत्री होतास, अगदी गद्दारी करून झाला होतास, पण माझं रक्षण तू केलं नाहीस, उत्तर दे. आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही आणू पाहत होतो, जवळपास सगळी तयारी झाली होती. आता मला असं वाटतं ते आणू नये म्हणून यांनी सरकार पाडले की काय. आता त्या विधेयकाचं झालं काय, काय सुधारणा असतील, काय असेल करा ना, पण आणा ना ते. आणि दुसरी गोष्ट, ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक SIT नेमा आणि कोणाला नेमकी फाशी दिली हे लोकांना कळू द्या. ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर मराठी हो गया.
का जो संचालन है,
सर, अक्षय शिंदेच्या कुटुंबाशी संपर्क साधला असता ते असं म्हणतायत की आम्हाला फसवलं गेलं आहे, अक्षय निर्दोष आहे, आम्हाला फसवलं गेलंय. त्या ठिकाणी महिला सेविका देखील होत्या, पण अक्षयने असं कृत्य केलं नाही, आम्हाला फसवलं गेलं असं वारंवार उल्लेख ते करतात.
मी काही इकडे न्यायमूर्तीच्या भूमिकेत बसलेलो नाहीये. जर अक्षयला फसवलं गेलेलं नसेल तरी सुद्धा त्या मुलीसोबत जे झाले ते खोटं आहे का? म्हणजे मग हा प्रश्न अजून गहन होतो की मग खरा गुन्हेगार कोण आहे? जर हे खरं असेल तर तरी म्हणजे प्रश्न तोच राहतो, त्या मुलींसोबत झालेलं जे काय अपकृत्य आहे ते खोटं आहे का?
उद्धवजी,
केस में
महाराष्ट्र बंद करणार स्वरूप नेमकं काय असणार? सगळे पक्ष एकत्र येऊन आंदोलन करणार आहे.
मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतोय, सर्व नागरिक, कारण केवळ राजकीय पक्षांच्याच मुली किंवा मुलं शाळेत शिकतात असं नाहीये, अगदी ग्रामीण भागातली सुद्धा मुली, त्यांना तुम्हाला आठवते काही वर्षांपूर्वी शाळेत जाताना घरापासून शाळा लांब होती, त्या शाळेत त्या मार्गामध्ये एका मुलीवरती हा प्रकार घडला आणि महाराष्ट्र पेटला होता. ही घटना सुद्धा तेव्हा खूप मोठी झाली होती, महाराष्ट्र पेटला होता. अशा आजही काही शाळा आहेत आणि जर का या गोष्टी शहरातच घडत असतील, घराच्या बाजूच्या शाळेमध्ये, तर मला वाटतं सगळ्या नागरिकांनी ज्यांना ज्यांना एक संवेदनशील मन आहे त्यांनी स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे की जेणेकरून या नराधमांना वचक बसेल आणि असंवेदनशील सरकारला जरी गेंड्याची कातडी, मी गेंड्याचा अपमान करू इच्छित नाही, पण जाड कातडी असली तर त्यांना काहीतरी टाचणी लागेल.
सर, बदलापुर केस में कहा जा रहा है कि स्कूल का जो संचालन है,
शिवसैनिकांना, स्थानिकांना इथे बोलवलंय, तुम्ही स्वतः बदलापूरला जाणार आहात का?
नाही, त्यांनी आज भेटायला, मी आता त्यांनी मला आज येऊन भेटायची इच्छा व्यक्त केली, मी जरूर जाईन, पण आत्ता त्या कुटुंबियांना मी त्रास देऊ इच्छित नाही.
नाही, कुटुंबियांना नाही, पण बदलापूरमध्ये जाऊन तिथे काही
नाही, पण मी नाही जाईन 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 जरूर जाईन, पण मी त्या कुटुंबियांना काही त्रास देऊ इच्छित नाही, कारण त्यांची मानसिकता आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यांना त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालं, या सगळ्या गोष्टी असतात ते त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलू इच्छित
सर,
नाही. एक मिनिट,
बदलापुर केस में ये कहा गया है कि स्कूल का जो संचालन है, बदलापुर केस में स्कूल का जो संचालन है वो बीजेपी के लोग थे, उसमें शिवसेना यूबीटी के लोग थे, शिंदे के लोग थे, इसके लिए एफआईआर उन्हें बचाने की कोशिश की गई और इसलिए एफआईआर करने में देरी हुई।
उद्धवजी मराठी, उद्धवजी,
नहीं नहीं, वापस पूछो,
बदलापुर केस मामले में जो कहा गया है, स्कूल का जो संचालन है उसमें बीजेपी के लोग शामिल थे, शिवसेना यूबीटी के लोग शामिल थे, शिंदे के लोग शामिल थे,
मेरे कौन लोग थे? मेरे कौन? ये आपके पास जानकारी किसने दी?
ऐसा आरोप लगाया जा रहा है, इसीलिए उनको
नहीं, किसी ने आरोप नहीं लगाया ऐसे, किसी ने आरोप नहीं लगाया.
उद्धवजी, बदलापूर सारखी गंभीर घटना घडलेली असताना पण गृहमंत्री त्या ठिकाणी गेले नाहीत म्हणून रोष व्यक्त होतो.
मी तेच सांगतोय परत परत, गृहमंत्री तर कोणतीच जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. काही महिन्यांपूर्वी आमच्या अभिषेकची हत्या झाल्यानंतर त्यांचा आम्ही राजीनामा मागितला होता. त्यावेळेला ते अत्यंत निर्घृणपणाने बोलले होते की गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही आमचा राजीनामा मागाल. तर ज्यांना आपल्या जनतेच्या जीवाची काळजी नाही, ती बेपर्वाई असणारे हे गृहमंत्री आहेत. दुसरे जॅकेटवाले गृहमंत्री सुद्धा कुठे फिरतात माहिती नाही. आणि आमचे घटनाबाह्य तर काय ढोल पिटत फिरतातच आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांना जमिनीवरचा आक्रोश हा कळला पाहिजे. म्हणून मी परत एकदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला हात जोडून विनंती करतोय की कोणतेही राजकारण न आणता आपल्या घरातल्या मुलीबाळींचं रक्षण करण्यासाठी आता आपल्यालाच पुढे यावं लागेल आणि त्याच्यासाठी आपण जागे आहोत. या विकृत नराधमांना दहशत बसवण्यासाठी, तक्रार न घेणाऱ्या पोलिसांना सुद्धा ताळ्यावर आणण्यासाठी आणि शासन तर घालवलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण आता जागे व्हा आणि ही जाग आता जाऊ देऊ नका.
उद्धवजी,
आता हिंदी
उद्धवजी, फक्त एकच मराठी प्रश्न आहे की या विषयावर विश्वास.
24 तारखेला,
नाही, हिंदी.
24 तारीख को आपने महाराष्ट्र जो बंद की आपने घोषणा की है, इस तरीके से पूरा बंद होगा. खासकर लोगों में बहुत रोष है, गुस्सा है, जो हमने बदलापुर में उस दिन भी देखा, अभी भी लोगों में गुस्सा है. लेकिन सरकार जो है, सरकार की ओर से, मुख्यमंत्री की ओर से राजनीतिकरण हो रहा है, इसमें कि वो आरोप लगा है, क्या कहेंगे?
जो भी घटना हुई है सिर्फ उसकी निंदा कर कर होने वाली बात नहीं है. हम देखते आ रहे हैं कई दिनों से, मैंने अभी अभी जो मराठी न्यूज़पेपर में जो खबरें आई है पिछले कुछ दिनों से, ये घटना लगातार बढ़ती जा रही है. आज भी आते आते मैं ऑनलाइन पढ़ रहा था, ठाणे में ऐसा कुछ हुआ है, जहां हमारे जो घटनाबाई मुख्यमंत्री जी है उन्हीं का वो थाना, वहाँ रहते हैं वो. तो अब हमें चुप बैठना मतलब नामर्दानगी है. और जब भी ऐसी कोई आपत्ति होती है तो सारे लोग जाग जाते हैं, एक दो चार दिन सारी बातें करते हैं और बाद में हमेशा के जैसे ठंडे हो जाते हैं. तो अब हमें ठंडे रहकर कुछ होने वाला नहीं है. और इसलिए मैं सारी महाराष्ट्र की जनता है, जिसमें मेरी माँ, बहनें, सब कुछ, सारे लोगों को मैं विनती कर रहा हूँ, आप लोगों के लिए, आपकी बच्ची है, आपकी बहन है, आपकी माँ है, उनकी सुरक्षा के लिए अब ये जो सरकार है हिल नहीं रही और राजनीति कर रही है, राजनीति के आरोप लगा रहे हैं, तो उनको उनकी जगह दिखाने के लिए 24 तारीख का जो बंद है, जैसे हमने कोरोना के साथ एक जंग छेड़ी थी और महाराष्ट्र एक परिवार जैसे उसके साथ लड़ा था, तो अब हम परिवार बनकर ही इस विकृति का सामना करेंगे.
सर, लाडली बहना आपने लाई, सर, लाडली बहना सरकार ने लाया हुआ है, लेकिन महिलाएं सुरक्षित नहीं है. सरकार मतलब जिस तरीके से योजना का पूरी तरीके से एक ढिंढोरा पीटा जाता है अगर आप, लेकिन महिलाएं सुरक्षित नहीं है, तो इस योजना का सचमुच कोई मतलब है लगता है?
हमारे लिए तो सुरक्षित बहना, इसी को प्राथमिकता है और रहेगी. और जिस तरीके से हमारा ये जो सरकार चल रही है और जिस तरीके से वो सरकार चला रहे हैं, इनको लगता है कि योजना हम डिक्लेयर कर दे, महिलाओं के खाते में आने वाले 1-2 महीने में अगर पैसा डाले तो सारे महिलाओं की वोट जो है वो मिलेंगे. ऐसे नहीं होगा. महिला सुरक्षा चाहती है, महिला सुरक्षा चाहती है और वो हम उनको दे देंगे.
सर, राज्यामध्ये
तो जी, दो स्टेटमेंट्स को आप कैसे देखते हो? एक मुख्यमंत्री जब ये बोल रहे हैं कि जो प्रोटेस्ट बदलापुर में हुआ वो पॉलिटिकली मोटिवेटेड था और प्रणीति शिंदे ये बोल रही है कि आग लगानी चाहिए. दो स्टेटमेंट
पहले जो आपने कहा, दुर्भाग्य है हमारे ये मुख्यमंत्री है, उनका जो स्टेटमेंट है इसमें राजनीति है, तो उनके मानसिकता विकृत है. जिस तरीके से ये जो दुष्कर्म किया है उसकी मानसिकता विकृत थी, वैसे इसमें राजनीति है ऐसे कहने वालों की मानसिकता भी विकृत है. और प्रणीति ने जो कहा है, ये कब होता है? जब पूरे हम कहते कि पुलिस, ये जो बच्ची थी उसकी माँ और पिताजी वहां गए थे तो 10 घंटा 12 घंटा उनको ऐसे ही बेदखल किया गया था, उनकी कोई तकरार लेने के लिए तैयार नहीं था और उसकी माँ तो गर्भवती है, अब वो हॉस्पिटल में उसको भर्ती किया गया, बुखार भी था, तेज बुखार था. सीधे रास्ते से अगर न्याय नहीं मिलता है तो लोगों की मानसिकता हो सकती है कि आग लगे तेरे जो कारभार चल रहा है उसको आग लागो तुझ्या कारभाराला, तो ये तो मानसिकता हो सकती है. और इसको अगर आप राजनीति कहते हैं तो ऐसे लोग विकृत है.
उद्धवजी, उद्धवजी,
हे आता
राज्यांमध्ये सर.
उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून जी नेमणूक केलेली आहे या प्रकरणात.
नाही, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाहीये. हा बंद जो आहे, परत एकदा सांगतो, इसलिए मैं कह रहा हूं कि परसों का 24 अगस्त का जो बंद है वो राजनीतिक नहीं है. मैं पूरे महाराष्ट्र की जनता को आवाहन मतलब विनती कर रहा हूं, आपकी बच्चियां, बेटी, बहनें, जितनी सब हमारी महिला है, उनकी सुरक्षा के लिए हम सब एक है, हमारा परिवार एक है. अगर ये सरकार हमारी माता और बहनों की सुरक्षा करने के काबिल नहीं है तो हम सक्षम है, ये दिखाने के लिए परसों का बंद है. तो सबको आह्वान करता हूं, आप स्वयं इस बंद में शामिल हो जाइए.
सर, राज्यांमध्ये पोस्को कायदा.
तो सरकार जो जीआर निकाल रही है वो काफी आपको लगता है? सरकार जो जीआर निकाल रही है?